हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अहो, मी एकदा अनुभव बघा शेअर केला होता.
हां, हां, हां. आहे ना नंबर तुमचा, बोला ना ताई.
हा, घाटकोपरवरून बोलते. हा, तर मी 2-3 टाइम केला होता, रिंग वाजली पण तुम्ही उचलला नाही.
हां, हां. हो का?
आई, लय घाबरले. हा,
अरे बापरे! का घाबरल्या? <laughs>
म्हटलं भाई तर मला होऊन ताईंनी फोन केला ना.
<laughs> आता तुमचे एवढे मिस्ड कॉल बघितले ताई.
हा हो, अहो ना, मी त्या आता हे होतं ना मार्गशीर महिना, तेव्हा मी म्हटलं माझी ना लय इच्छा होती, माझ्याकडे गिरांत आहे ना, तर मला ना ते पारायण करायचं होतं.
हं. अच्छा. हां, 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 हां.
पण ताई मला ना वाचता येत नाही हो ताई, मग सॉरी हा.
हो, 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 हो.
तुम्हाला ना वाचता येत नाही, पण माझा जीव, मी माझ्या घरात एवढं पारायण असून सुद्धा मला वाचता येत नाही. माझा जीव ना लय तडफड करायचा नुसता, काय करू आणि काय नको असं व्हायचं.
हां, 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 हां.
तर माझी नात काय बोलली स्वतःहून, आई तुला पारायण करायचं आहे?
हां.
तर म्हटलं हो ग बाई.
हां.
ते आता 14वीला आहे. तर म्हणली आई
अरे बापरे! अच्छा, हां.
करते.
ओह!
म्हणून मला ना एवढा आनंद झाला.
अरे वाह! ताई आवाज गेलाय तुमचा, पूर्ण आवाज गेलाय. ताई आवाज जरा पण येत नाही.
आता
नाही ना ताई.
हा थांब,
हं.
तुम्हाला हे केलं.
बाहेर आल्या का?
हा, इकडे आले खिडकीत. बोला बोला. हा
हां, हां.
येते ऐकाय?
हां, आता येतोय ताई.
आता येतंय ना? हा, तर मग 7 दिवसाचा पारायण माझी नात बोलली, आई तुला लय इच्छा आहे तर मी करून देते.
हं, हं.
ते म्हणले मी करते.
अरे वाह!
हा, मग बरोबर ती 4ला उठायची, तिचं आंघोळ करायची, सगळं आवरायची.
बापरे!
हा, स्वतः स्वतः 4ला उठायची ती.
हं. बापरे!
हा, आणि मग तिने, मी तिला काय करायची, उठायची तिला तेवढं जागा पुसून स्वच्छ करून द्यायची, आणि मग म्हटलं तू कर आता.
हं.
आणि मग मी तिथं कडाला बसायची.
अरे वाह! अरे वाह!
आणि मग असं केलं. आणि मग एक दिवशी ना ताई 1:30 वाजता ना ते बत्तीच्या मधलं ते वाद लावायचं असतं ना, ते निघालं होतं.
हं.
आणि त्याच्यामध्ये गाईचं तोंड बघा स्पष्ट आले.
अच्छा, अच्छा. हं. फोटो पाठवा हां ताई मला तो.
पाठवलंय तुम्हाला, आताच पाठवला, पहिला पण पाठवला.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, पूर्ण गाईचं तोंड त्याच्यामध्ये आलंय. मी दत्तगुरूची मूर्ती पण पितळेची अशी भरीव आणली त्या पारायण करायला.
वाह! अरे वाह!
हा, म्हटलं कशाला आपण साधा ठेवायचा ना.
बापरे! हं.
माझा नवरा आहे ते दत्तगुरूची पूजा करतात ना.
बरोबर, बरोबर. अरे वाह!
हा, दत्तगुरूची पूजा करतात ते. सकाळी 5ला जातात उठून.
किती छान हो ताई.
हा,
वाह, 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 वाह!
तर 5ला उठून जातात. तर ना एक दिवशी ती वात असं ते मधलं ढिलं झालं, वात थोडी कसते झाली, म्हणून मी ते चिमटा घेतला बा छोटा, लावायला गेली तर का मला ते काय जमना, तापली होती ना ते.
हां, हां, हां. हां. बरोबर, हो.
तर ना दरवाजावर असं 4 बारे का 3 बारे असं धडधड दरवाजा कोण ठोकताय ना असं मला आवाज आला.
अरे बापरे! हां, हां, हां.
हा, 1:30 वाजता, कारण मी जागीच असते ना 2 वाजेपर्यंत.
हो, हो, हो.
तो धडधड धडधड मला तीनदा आवाज आला. एवढी मी घाबरली.
अरे बापरे! हं.
पटकन ती बत्तीचं मग गेलीच मग ती बत्ती. मग मी ते हे केलं, फिट्ट केलं, वात व्यवस्थित केली, तेल टाकलं, बत्ती लावली.
हं. हं.
मग मी झोपून गेली.
हां.
का 1:30-2 वाजता म्हटलं कोण दार ठोकवल ना.
बरोबर, बरोबर. हां.
हा असं मला, आणि मला ना असं कधी कधी भास होतो, काय माहिती नाही पडत काय होतं ते. आणि आता परवा ना माझा पोरगा कामाला गेला विले पार्लेला, तर तो ना बॅग त्याने काय वडापाव कुठं खाल्ला त्याच्या मित्राने, आणि त्याने अशी बॅग त्याने मागं घेतली.
हां, हां. हां. हां, हां. अच्छा. हां.
हा, आणि तो माणूस आता परवाच्या दिवशी, आणि त्या कुणी ना पाठी त्यांनी वडापाव खाल्ला, ती पाकिट ठेवताना त्यांनी बघितलं ना, त्याचा क्रेडिट कार्ड, त्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि सगळं डॉक्युमेंट त्याच्यामध्ये होतं मॅडम.
हां. हां, हां, हां. अरे, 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 अरे!
आणि मग त्या पाकिट ना थोडीशी चेन त्याने साईडला कापली अशी, आणि ते कधी त्याने मागून काढलं ना, त्याला काय समजलंच नाही, चालता चालता रस्त्याने अहो.
अरे! अय्या! बघा.
हो, मग एवढं माझ्या पोराचं 2-3 हजार रुपये गेलं त्याच्यामध्ये होतं. म्हणून मी अजित दादांना मी फोन केलेला. त्या पोरगीचा नवरा जरा असं हे वाटतो ना, जरा लय रागिष्ट आहे हो.
हां, हां, हां.
मी राहते आता नवीन रूम घेतलाय ना इकडे नालांदेमध्ये.
ताई हे अनुभवामध्ये येईल हो ताई सगळं.
हा येऊ द्या. तर ते ना जरा तो असं हे करत नाही, म्हणून मी अजित दादांना हे केला होता, फोन केला होता.
हां, बरं. हां. हं.
दादाने सेवा दिली होती तिला शंकराच्या पिंडीची.
अच्छा. हां, हां, हां.
हा, मग ती करते. आमच्या इथं समोरच शंकराची पिंडी आहे, सगळे भगवान आहेत तिथं एकाच मंदिरमध्ये.
अरे वाह! हां, हां, हां.
हा, पटेल चौकामध्ये स्टेशनच्या बाजूलाच आहे.
हो, हो, हो.
तर ती कर घाटकोपर स्टेशनला.
कुठल्या स्टेशनच्या? अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, मी तुम्हाला नाव नाही सांगितलं, मी तुम्हाला पहिला अनुभव शेअर केला होता.
हो, माहीत आहे माझ्याकडे आहे ना.
एक नाही दरवाजामध्ये ती पोरगी आली होती झोली घेऊन.
हो ना. हो.
हा. तर ना मग ते मी ना काय केलं मग 11 काय 12 वेळा माल जप केली, मग स्वामींची केली आणि दत्तगुरूंची केली, अशा 12 माली मी जप केला.
हं. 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 हं.
आणि घोरक असं स्तोत्र लावलं.
हं.
मला बोलता येत नाही, वाचता येत नाही ना, मग घोरक असं स्तोत्र लावलं हो.
बरोबर. हां.
माझ्या पोराचं पाकिट भेटून द्या स्वामी, कोणातरी रूपाने या आणि माझ्या पोराचं पाकिट भेटू द्या, असं मी करून करून हा ना एवढं मला ते दिवशी लागलं माझ्या जीवाला.
हं. हं. आई गं! हां.
आणि आता मी तिथं काम करते ना, भांड्यांचं एकच आहे, आता माझ्याने होत नाही.
अरे, अरे! हां, हां. अच्छा.
तर ते बाजूला मठ आहे ना, नित्य नेम मी जाणार हा मठात.
हां. हां. अरे वाह!
2 वर्ष झाली ना मी सेवा करते, नित्य नेम माझ्या मठात जाणं आहे, नित्य नेम.
हां. अरे वाह! हं, हं, हं.
हा, आपल्यासारखं आपण देवाचं करायचं. घरी पण मला जमल तसं मी आता मला वाचता येत नाही आणि लक्षातही राहत नाही, म्हणून मोबाईलवरती लावते, पाण्यावर हात ठेवते आणि मी तारक मंत्र मोबाईलमध्ये संगतीच बोलते मी.
बरोबर, बरोबर. हां, हां. अरे वाह! हां, हां, हां.
कारण थोडं बहुत पाठ झालंय पण संगतीच बोलते. पण 11 वेळा झालं का मला कसं समजणार ना.
बरोबर. हो, हो.
<laughs> म्हणलं मला आता खूप दिवस झाला अनुभव पण नाही आला, मला पहिला अनुभव शेअर करू दे. मी तुम्हाला खूप मिस कॉल दिले खूप.
<chuckles> हो, हो. पाहिले मी.
माझ्या नातीने घेतलं करून, एवढं मस्त झालं.
अरे वाह!
आणि गायचं तोंड ना असं स्पष्ट आले. आणि माझ्या बत्तीमध्ये आणि ना ताई पहिलं पहिलं ना
अरे वाह!
हां.
पारायण करायच्या आधी मला वाटलं का पारायण, माझ्या घरात ना फुल पाखरू एकच कलरचे 5 6 5 6 5 6 माझ्या बेडरूम मध्ये, किचन मध्ये, हॉल मध्ये अशी पूर्ण यायची हो.
हं. अरे बापरे! अरे वाह!
आणि मग हा भरपूर आली. आणि आता मी म्हणते एक पण कसा येत नाही, एक पण कसा येत नाही, जाऊ दे मी ताईंना अनुभव शेअर करते.
हं. <laughs>
हा ताई, आणि एकच कलरची क्रीम कलरची ना माझ्या घरात भरपूर यायची हो.
अरे वाह!
हा एवढी यायची ना तशी कुठं कुठं बसलेली असायची. मी पोरांना सांगायची पंखा लावू नका, माझे फुलपाखरू मरल.
<laughs>
हा आम्ही पोरांना ओरडायची, मला लय ते असं वाटायचं काय मस्त वाटायचं.
हो, खरंय, खरंय.
अशी ती फुलपाखरं ना 8-9 8-9 फुलपाखरं यायची.
बापरे! खूप सुंदर ताई.
हो
मी शेअर करते हां ताई.
शेअर करा आणि thank you.
आणि मला तो फोटो पाठवा.
हा माझा फोटो पाठवले तुम्हाला.
हां. बरं, बरं.
हा स्पष्ट करायचं तोंडाला. आणि माझी इच्छा स्वामींनी पूर्ण केली. माझ्या नातिकना मला पारायण करायला भेटलं आणि ऐकायला भेटलं.
खरंय, खरंय. <chuckles>
म्हणजे माझी इच्छा स्वामींनी पूर्ण केली, तुम्हाला फोन केलाय हा, म्हणून तुम्हाला मी फोन केलाय.
पूर्ण करून घेतलं. खरं, खरं.
हा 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 चालेल.
हां, हां, हां. ताई हां, मी शेअर करते.
हा thank you thank you.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा.